नमस्कार, आपल्या सर्वांना माहीतच आहे बहुचर्चित अशी लाडकी बहीण योजना. परंतु या योजनेत बऱ्याच लाभार्थ्यांना दोन ते तीन महिन्यांपासून पैसे हे मिळालेले नाहीत. मग तो जूनचा हप्ता असेल, जुलैचा असेल किंवा ऑगस्टचा असेल, असे बरेच थकीत हप्ते लाभार्थ्यांचे आहेत. आपल्या व्हिडिओमध्ये आजच्या आपण हेच पाहणार आहोत की कोणती कारणे आहेत हे हप्ते थकण्यामागे आणि यावरती कोणते उपाय आहेत ते देखील याच व्हिडिओमध्ये सांगितले आहेत, जेणेकरून तुमचे पैसे दोन दिवसामध्ये येतील. तर सर्वात पहिले पाहूया पैसे का अडकतात. पहिलं, बँक अकाउंटला आधार नंबर लिंक नसेल किंवा के वाय सी अपूर्ण असेल किंवा मोबाईल नंबर अपडेट नसेल तर पैसे अडकतात, हे लक्षात घ्या. दुसरं, लाभार्थ्यांचा जर चुकीचा नंबर किंवा नाव किंवा बँक खात्याचा कोड चुकीचा असेल तर पैसे येऊ शकत नाही. म्हणजे तुमचं नाव जरी चुकलं असेल किंवा बँकेचा I F C code जरी चुकला असेल तर तुमचे पैसे येणार नाहीत. हे दोन महत्त्वाची कारणे तुम्ही लक्षात घ्या. आता ह्यावरती उपाय काय आहेत तर ते देखील जाणून घेऊ. चला, पहिला उपाय, अनेकदा पैसे आलेले असतात परंतु एस एम एस येत नाही. अशा वेळी तुमचं ए टी एम आणि पासबुक अपडेट करून खात्री करून घ्यायचा. म्हणजे जरी मेसेज नाही आला तरी पासबुक घेऊन ते अपडेट जरी केलं तरी तुम्हाला कळून जाईल की तुमचे पैसे आलेत, येणार आहेत, काहीही झालं तरी कळून जाईल. दुसरा उपाय, Aadhaar card, PAN card, mobile number link करून घ्या. Aadhaar number N P C I mapping झालेला आहे का ते एकदा बँकेत विचारा, त्याची एकदा चौकशी करा. तिसरा उपाय, महाडीबीटी पोर्टलवर लॉग इन करा, लाडकी बहीण योजनेचे स्टेटस तपासा. म्हणजेच तुम्हाला पैसे मंजूर झाले आहेत का, कोणत्या टप्प्यावर आले आहेत ते नीट समजेल. चौथा उपाय, तुमचे नाव पात्रता यादीमध्ये आहे का आधी ते नीट तपासा. त्यासाठी तुम्ही अंगणवाडी सेविका यांच्याकडे चौकशी करू शकता. तर वरती जे सांगितलं आहे की पैसे जे कोणत्या टप्प्यावर आले आहेत किंवा मंजूर झाले आहेत का, त्यासाठी लाडकी बहीणची वेबसाईट आहे जी तुम्हाला गुगलवरती लगेच मिळून जाईल. तुम्ही ती वेबसाईट टाकून तुमची तक्रार किंवा पैसे कधी येतील ते पाहू शकता. पाचवा उपाय, दोन ते तीन महिने होऊनही जर तुमचे पैसे आलेच नाहीत तर जिल्हाधिकारी कार्यालयात चौकशी करा व तुमची तक्रार नोंदवा. सहावा उपाय, डी बी टी हेल्पलाईनवर फोन करून चौकशी करता येते. D B T toll free number आहे अठराशे एकशे वीस ऐंशी चाळीस. हा टोल फ्री नंबर आहे, यावरती तुम्ही फोन करू शकता व तुमची तक्रार नोंदवू शकता, जेणेकरून तुम्हाला पैसे लवकर यायला मदत मिळेल.
सातवा उपाय, महाडीबीटी पोर्टलवर लॉग इन करून ग्रीवान्स विभागात अर्ज करू शकता. तिथे तुम्हाला एक ॲप्लिकेशन I D मिळेल, तो तिथे टाकल्यावर तुमची तक्रार ही पुढे जाते. म्हणजेच काय करायचं आहे, महाडीबीटी पोर्टल पोर्टलवरती लॉग इन करायचं आहे लाडकी बहीणच्या वेबसाईटवरती. तिथे तुम्हाला ग्रीवान्स असा एक ऑप्शन दिसेल, तिथे तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक I D मिळेल, तो तुम्ही तिथे टाकायचा आहे. असे केल्याने तुमची तक्रार ही लवकर पुढे जाते. आठवा उपाय, पैसे जर खूप दिवस झाले आलेच नाहीत आणि कोणतीच माहिती मिळत नसेल तर तुम्ही आर टी आय अर्ज देखील करू शकता. त्यामुळे प्रशासनाला लिखित स्वरूपात उत्तर हे द्यावंच लागतं, त्यामुळे हा महत्त्वाचा उपाय नक्की करा. नववा उपाय, कधी कधी बँकेत पैसे आलेले असतात परंतु होल्डमध्ये अडकलेले असतात, तर बँक मॅनेजरशी बोलून तुम्ही तुमचे पैसे लवकरात लवकर मिळवू शकता. तुमचा मोबाईल नंबर नेहमी सक्रिय ठेवा. दर महिन्याला पासबुक अपडेट करत राहा. ऑनलाईन पोर्टलवरती नेहमी तुमचे स्टेटस तपासत जा, जेणेकरून तुमचे पैसे यायला कोणतीही अडचण येणार नाही. तर ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेले हे महत्त्वाचे दहा उपाय, हे दहा उपाय तुम्ही यातले दोन तीन जर उपाय तुम्ही करून बघितलेत ना तरीही तुमचे पैसे लवकरात लवकर येतील. मी तर म्हणते दोन दिवसात लगेच तुम्ही हे उपाय करून बघितलेत तर येऊ शकतात. हे उपाय नक्की करा. आणि जर एवढं करूनही तुमचे जर पैसे आलेच नाहीत तर एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला पात्रता यादीमधून वगळण्यात आलेले आहे. मग ते कोणत्याही कारणाने असो किंवा दोनपेक्षा जर जास्त लाभार्थी तुमच्या घरात असतील तर तुम्हाला नक्कीच त्यातून वगळण्यात येणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. एवढे उपाय करून जरी आलेच नाही पैसे तर तुम्ही नक्कीच त्यातून वगळले आहात. तर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल, खास तुमच्यासाठी बनवला होता, कारण काही व लाभार्थींचे पैसे लवकर आले नाही आहेत किंवा येतच नाही आहेत, त्यासाठी हे बनवण्याचं कारण होतं. तर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला योजना घरपोचला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींना शेअर करा, ज्यांचे पैसे आले नाहीत ते हे उपाय नक्की करून बघतील व मला आशा आहे की त्यांचे पैसे येतील. देव करो की त्यांचे पैसे येवो. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभारी आहे मी. असाच प्रतिसाद देत राहा. भेटूया अशाच माहितीशीर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.